काल दिनांक पंचवीस नऊ वीसशे पंचवीस रोजी अ, इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठावीस ऑब्लिक पंचवीस हा खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. रिलेव्हंट सेक्शन अन्वये हा गुन्हा दाखल आहे. यामध्ये अ, फिर्यादी इब्राहिम हारून खान यांनी फिर्याद दिल्याप्रमाणे अ, हे राहणारे अ, अंबड लिंक रोड अंबडचे आहेत. अ, यांचा भाऊ अ, यातला जो मयत आहे अ, साजिद अ, खा राशीद खान हा यांची आरोपितांशी पूर्वीपासून पूर्व वैमनस्य होतं, पूर्वीची भांडणं होती आणि त्या भांडणामधूनच हा कालचा जो खुनाचा प्रकार आहे तो झालेला आहे. यामध्ये एकूण अ, सात अल्पवयीन आरोपी, अ, अ, त्यामध्ये एक मुलगी आहे, लहान मुलगी, यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तसेच एक अ, अ, आरोपी नामे प्रेम जाधव व एकोणीस वर्ष याला अटक करण्यात आलेली आहे.
मॅडम, काही प्रेम प्रकरणातून झालेलं आहे हे?
अ, प्रेम प्रकरणामधून अ, फक्त कट रचला गेलेला आहे, परंतु यांची पूर्वीचे वैमनस्य जे होते, पूर्वीचे एकमेकांपरस्पर विरोधी गुन्हे दाखल आहेत किंवा अ, त्यांची भांडणं आहेत, त्यातून हा प्रकार झालेला आहे.
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.